अरे काय आहे यार, पुढे कशाला चालायला लावलं मामाला? माहितीये मी तिला घाबरते तरी पण पप्पा तसंच करतात.
ती पण माझी बाय.
हा गाय गेली. तिचं नाव काय पण?
गुड्डी.
Guddi. Good. Hello hello, नमस्कार मंडळी, मी निकिता तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सुरुवात करते इकडनं म्हसळावरून. नमस्कार. सो आताच vlog पहिलावाला एंड केला आणि दुसरा सुरू केला. सो तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा आणि त्या व्हिडिओला पण लाईक करा. ट्रेनचा प्रवास कसा केला ते बघा. आणि म्हसळ्यामध्येच आहोत. सो इथे ना बोरं, आता बोरांचं सीझन आहे तर बोरं पहिला घेऊया. मला खायचं आहेत बोरं. एक दोन बोरांचं पॅकेट घेतलं द्या.
हा, देतो देतो.
आणि इथे कणकं आहेत. ही कणकं कशी आहेत? ही कणकं आहेत ना, सॉरी
हे 150 रुपये आहे ताई, ते 100 रुपये.
ती छोटी आहेत म्हणून. आणि हे करंदे 100 रुपये किलो.
करंदे 100.
12:15 झाले आहेत, म्हसळ्यातच आहोत आणि अर्धा तास झाला असेल ना म्हसळ्यात येऊन आपल्याला पप्पा. तर चला आता सगळं घेतलंय, मच्छी घेतली आहे. लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलंय मी मच्छी काय घेतली आहे ती. आणि आता पुढे आपल्याला डुगडुगी किंवा विक्रम भेटेल शेअरिंग, तर ते बघूया आता. चला त्या पहिल्यावाल्या गाडीतून उतरलो कारण का पप्पा तिकडे गेले, गाडी सोडत होते. मी त्यांना सांगितलं नाही की एक सीट बाकी आहे करून. सो आता <laughs> मी उतरली आणि अरे काय आहे यार, पुढे कशाला चालायला लावलं मामाला. चला परत तिथे झालं, आता या गाडीमध्ये बसूया आणि जाऊया. तर आता पण फ्रंट सीट भेटली आणि एका कोपऱ्याला पप्पा आतमध्ये बसले इथे. चला आता ही सुटली की जाऊ. मी या सीटवर पहिल्यांदा बसलेली आहे.
हा, काय बरं आहे, सगळं बरं आहे.
अशी कॉर्नरला एक एक गोष्टीचा एक्सपिरियन्स घेते. पाठी सीट आहेत सगळं. पाठी एका सीटवर 4 जण, पुढे पुढे ॲक्च्युली तिघ जण बसतात, पण आज मी पुढे म्हणजे लेडीज पुढे असल्यावर दोघंच जण बसवतात.
ठीक आहे, बाकी कधी येणार बिणार काय? हां
सो निघाली आहे म्हसळ्यावरून गाडी. आता 5 मिनिटात पोहोचू आपण.
हां, 5 मिनिटं, 5 मिनिट.
ओनली 5 मिनिट्समध्ये आपण आपल्या गावी असणार. सो फायनली आपण पोचलेलो आहोत आपल्या गावी. उतरलो आहे डुगडुगीमधून. मला एक्सपिरियन्स खूप चांगला वाटला. पप्पांनी बसवलं कॉर्नरला, मस्त हवा घेत घेत चालत बसलेली मी. अरे बाप्पा आतमध्ये जात होता. चला, आणि हा आपला हायवे, हा आपला बनोटीचा बोर्ड दिसतोय का? छोटा आहे जरा. चला इकडनं आपण आलो, आता आपण चाललो गावामध्ये एंट्री. ऊन ऊन आहे भरपूर. गावी थंडी आहे की नाही ते आज संध्याकाळपासून कळेल आपल्याला ना.
आणि आम्ही काहीच थंडीची तयारी करून आलो आहे. चला, लोकांची शेती बीती कापून झालेली आहे. सगळं रान हे झालं रे, इथे सगळी शेती असते पूर्ण. हे आपलं गावचं विठ्ठल मंदिर आणि हा मस्त चाफ्याचं झाड आहे. आणि हे आपल्या गावकीच्या घराचं काम चालू आहे. आणि इथे महाराजांची आपली मूर्ती आहे. आमच्या इथे म्हणजे आपल्या इथे आता सध्या एरियामध्ये ना खूप सन्नाटा आहे, सन्नाटा आहे, सगळे घरं बंद आहेत. ते भामरूड आले बघा, भामरूड. पप्पा, भामरूडच आहे ना? हां, ही बघा भामरूड इथे पण आहे, नंतर दाखवते. चला आता चावी शोधूया आणि घराची जरा साफसफाई करूया, कारण का 2 महिन्यांपूर्वी पप्पा आणि मम्मी आले, त्यांनी जरा साफसफाई केली होती, तर एवढा घाण झालं नसेल मे बी, पण आपण खोलूया आता जरा. पोचलेलो आहे आपण आपल्या घरी. अम्मा. इथे आपली फळी होती, त्याचं थोडंसं काम केलं आहे. आणि लाईट गेली, फॅन दोन्ही पण नाही लागत आहे. हां, ती बघा दिसली मला. मेरे को कुछ, मलाच नेमकी दिसते ती. नका नका नका, इकडे येईल ती. हा, आतमध्ये येईल ना, बोलते आतमध्ये येईल पप्पा. अहो ती तिकडनं फिरून आतमध्ये येणार. पप्पांना माहिती आहे मी तिला घाबरते, तरी पण पप्पा तसंच करतात. उडी बोलते मी त्यांना, नका तिला हात लावू, तरी पण तिला हात लावायला गेले आणि ती आता घरात आली आहे. मी घराच्या बाहेर आली सरळ. तिथे बघ काय आहे, ती येईल पटकन अंगावरून यार. शी, मला भीती वाटते आणि पप्पाने तेच काम केलं. आली ना ती आतमध्ये,
जाईल आता.
कशी जाणार? हे आपलं घर छोटंसं आणि आपण जाऊया आवार बघायला.
मला भीती वाटते एक एक कोणामध्ये जाताना पाली बिलींची. बापरे, जाळे लागले. आपण थोडी घराची साफसफाई करूया आणि मग भेटूया. चला, माझी साफसफाई करून झालेली आहे. एवढी जास्त नाही केली आहे, थोडी वरच्यावर केली आहे, कारण का उद्या परत निघायचं आहे. तरी पण बऱ्यापैकी साफसफाई केली दोघांनी मिळून. जास्त करून पप्पांनी केली आज मदत. आणि जेवलो पण. म्हसळ्यावरून जे वडापाव घेतले होते ते आम्ही खाल्ले. पप्पांनी चपाती आणि वडा खाल्ला. आणि पप्पांनी जी आपण कालवं घेतली म्हसळ्यावरून, ती पप्पांची साफ पण करून झाली. ती पप्पा साफ करतायत, ते तुम्हाला सांगत होते, पण मीच थोडी बिझी होती.
मग
काय करते सांगा.
नाही, आपण घेतो ना त्यातून. ते लोक सांगतात की हा व्यवस्थित, पण तसं नसतं. पण तरी पण आपण राबवून घ्यायचं.
हां, म्हणजे हां, म्हणजे कच असतो तो, कालवा जो आहे ना तो दगडांमध्ये असतो ना पप्पा?
त्यामध्ये कच असतं ना, मग ते कच आपल्या बाजूला, मग ते कच काढलं आहे लोकांनी काय काय ते.
हां, दगडांमध्ये असतो.
हां, दगड.
तो फोडताना ते कच त्याचा राहतो त्याच्यामध्ये, तर ते काढत होते मगाशी.
हां, ते लोक सांगतात, पण घाई घाईमध्ये कसं असतं.
हां, म्हणजे ते लोक सांगतात की साफ केलेली आहेत करून, साफ केलेली असतात, पण आपण पण घरी आल्यावर साफ करायचं, तर खाताना ते आपल्याला कच लागते आणि आपल्या पोटात जाण्याची शक्यता असते.
हां, पण त्यात राहतात. हम्म.
कुठे असते ती कच दाखवा मला.
हे बघ ना, मी काढले तिथेच. हे बघ.
हा, हे बघा अशी.
जास्त नव्हती पण.
हा, म्हणजे बऱ्यापैकी साफ केलेली होती, एखाद दुसऱ्यामध्ये तशी होती.
हा, असे पण ती पण आपल्या पोटासाठी डेंजर आहे त्यात, कारण ती हे असतात ना, धारदार हे असतं ते.
हा, ते कालवं एकदम धारवाल्या ह्याच्यामध्ये असतं. तुम्ही कधी
दाताला लागतं, कधी नाही लागतं, पण सेफ्टीसाठी आपण एक हात फिरवून घ्यायचा.
बरोबर. आता हे झालं, कालवं साफ केली, त्याचं मी सुकं तुम्हाला दाखवलेलं आहे.
हम्म.
सो त्याचं मी सुकं बनवणार आहे कांदा टमाटरमध्ये. आणि इथे आपण चिंबोरी जी आहेत ती काढून घेतलेली. चिंबोरी मगाशी ह्याच्यात काढली आम्ही, झाकण नाही ठेवलं आणि इथले तिथे पळाली. एक चिंबोरा बाहेर जात होता, एक याच्या पाठी गेला होता. हे बघा, अरे बाबा बाबा. आता याला पप्पा कापून घेतील, मग याचा रस्सा बनवू. रश्श्यासाठी असं वाटप बिटप काय नाही, नॉर्मल आपण लाल मसाल्यामध्ये बनवणार आहे, कारण का आता इथे असं काय अवेलेबल नाही आहे. सो लाल मसाल्यामध्ये गावच्या पद्धतीने आपण बनवणार आहे. गावी जेवण बनवायचं हेच आहे की गावचं जे पाणी आहे ना त्याची टेस्ट खूप वेगळी येते जेवणामध्ये, एकदम काय बोलतात खूप जास्त चवदार होतं जेवण गावच्या पाण्याचं. आहे ते कालवं बनवणार आहे आणि मग नंतर ही चिंबोरी जी पप्पांनी कापून ठेवली आहे ती बनवणार आहे. इथे कालवं धुवून घेतले, कालवांसाठी टमाटर, कांदा, मिरची आणि इथे लसूण.
कांद्याने डोळे झोंबले. नॉर्मल कांदा, टमाटर आणि मिरचीच्या फोडणीमध्ये मी हे बनवणार आहे. ही रेसिपी मी पहिल्याच दाखवली आहे, चुलीवर दाखवली आहे ती पण, जेव्हा आम्ही दादाच्या पसंतीला आलेलो. तो vlog जर तुम्ही बघितला नसेल किंवा आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सगळे vlog बघा, आमचे गावचे पण बघा, तुम्हाला खूप मजा येईल, धमाल येईल. आणि आता ह्याला फोडणी दिल्यावर जो चिंबोऱ्याचा रस्सा आहे त्याला पण मी फक्त कांदाची आणि टमाटर, मिरची, लसूण बस एवढ्याचीच फोडणी देणार आणि मसाला तो असा एक कालवण बनवणार आहे. आणि हे आत्ता का घेतलं आहे, कारण का उद्या आम्हाला mhasla ला जायला भेटणार नाही, कारण का उद्या आम्हाला लगेच दुपारी निघायचं आहे. उद्या 2:30ची आमची बस आहे आणि त्याच्यामुळे हे आत्ता आणलं आहे, आत्ता बनवेन, मग गरम करेन, मग उद्याला आम्हाला होऊन जाईल ते. आणि मी आज खाते तर मी थोडंसं खाईल आणि पप्पांसाठी हे आणलं आहे, पावटे आणलेत, वाल, ते वालाची भाजी बनवेन नंतर. सो हे सगळं आता बनवून थोडासा आराम करून मग आपण सगळ्यांच्या घरी जाऊया, काकू वगैरे सगळ्यांना, आणि तेव्हा तुम्हाला आपलं गाव पण दाखवेन. चला ह्याला मी आता बनवून घेते फटाफट आणि मग भेटूया. तर आपले कालवं आणि आपलं चिंबोऱ्यांचं कालवण रेडी होते. कालवं म्हणजे झाली आहे, हे बघा, बघा केवढीशी झाली आहे शिजून, दिसत पण नाही त्यातली कालवं. हे बघा, दिसत तरी काय एवढे शिजून झाले बारीक. सुक्कं केलं आणि इथे आपला रस्सा होतोय शिजायचा, पातळ रस्सा एकदम लसणाच्या फोडणीचा. अशा दोन गोष्टी आपल्या झालेल्या आहेत. सो आम्ही तयार झालेलो आहोत, आम्ही फ्रेश, सॉरी मगाशी मी जेवण बनवून झोपून गेली आणि आता फ्रेश होऊन तयार झालो. आपण जाऊन येऊया अण्णाकडे, नाही पहिला आईला बघायला म्हणजे वर जाऊया, तिथून तुम्हाला सगळं गाव जे आहे ते आपले दाखवते आणि मग घरी येऊया. चला पप्पा पण रेडी झालेत, चप्पल घालू आणि जाऊया. आणि आता पप्पा किती वाजले?
5:30, 5:20 झाले,
5:30 वाजता सनसेट होत आलेला आहे.
5:20.
लवकर काळोख होतो गावी. ए पप्पा चप्पल ते घेऊ दे मला, चप्पल नाही घेतली आम्ही. चालो, आणि आज कळेल की किती थंडी आहे ते. चला पप्पा बंद करा, let's go.
Torch यायची गरज नाही.
टॉर्च काय बॅटरी आहे ना फोन, एवढा काळोख होईल काय पटकन? जर वर जायचं आहे आणि काकूच्या हो आवरातून ना खूप म्हणजे पूर्ण गावचा व्ह्यू दिसतो. जर काळोख नसेल तर मी तो नक्कीच दाखवेन, तुम्हाला पण बघायला खूप आवडेल. सो आपण पहिला विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जाऊया.
मंदिरात आपण पाया पडून आता चाललोय आपल्या गावातून वर वाऱ्याच्या पाखरेत. वाऱ्याच्या पाखरेत. चला, बरं आहेत ना?
काय दादा,
इथून आपल्याला जायचंय वर. आता तुम्ही बघितलं असेल लास्ट व्हिडिओमध्ये आपण गौरी वगैरे आणायला इकडनंच गेलो होतो वर. कसला शांत वाटतो ना गाव. आणि हे आहे आपल्या पणजी आजीचं घर, रमाई. गावातून आता आपण आलोय वरच्या स्टॉपवर आणि इथून मग आपण इथे ती बघा मच्छीवाली बसली, तिच्याकडून आपण लास्ट टाइम आईसोबत मच्छी घेतलेली. इथून आता वर जायचं आपण आणि हा आपला shrivardhan ला किंवा दिव्यागरला जायचा रस्ता. सूर्यास्त झालेला आहे अशा प्रकारे. हे आमच्या ताईचे सासू भेटले तिथे. आले आले आले. हळू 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 गाड्या बघा जरा कशा आहात.
तुझ्याकडे बघताना गाडी नाही बघितली.
हो ना, मग गाड्या बघून ना बऱ्या आहेत ना.
आता कशाला बाली?
येता येता आम्हाला ड्रॉप भेटला रिक्षाचा.
काय बोलतोस बघ,
आमच्या दशरथांना ते तिथे खालच्या स्टॉपवर होते मच्छी घेत, सो त्यांच्यासोबत आलो वर, त्यांनी आम्हाला ड्रॉप दिला.
तू कुठे आहेस? हां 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 हां.
आणि आता चाललो आपण गोविंदांनाच्या घरी या बाजूतून.
अरे हा, ते आमचं कार्य होतं इथं.
पण आलोय काकूकडे आणि आज्ञा आहे, तिने बघून पळाली बाहेर. कोण पळाला रे आत? आत कोण पळाला? आणि हे नीरा काकूचं जे आहे ते आवार म्हणजे गोविंद.
धर नको.
आणि इकडनं जो व्ह्यू दिसतो ना तिथून. आणि झाडं काय गेली एवढी?
झाडं आता हे काम चालू आहे ना इकडे पण, आता सगळे फिरायला हिंडायला पाहिजे ना, मग सगळे हे केलं.
ही आमची आज्ञा ताई आहे, जी आता काय लाजते काय बघायला नको, नाही तर आतू आतू करत असते. आज्ञा, जिज्ञा कुठे आहे?
वहिनी कुठे गेली?
आज्ञा,
गेला खाली मध्ये.
मग तू एक दिवस पण बसू नकोस अजिबात.
मग काय करणार?
आता काय करणार, ही कामच चालली ना हळूहळू खाटू कुटू.
हा सगळा का आवरलास एवढा? रान केलेला असतो, रान केलेला असतो का आवरलास?
हा आवाज. हा
सुका का केलं सगळं भाज्या?
सुका केला आता काय भाज्या कोंबड्या ठेवतच नाही ते, काय करशील कोंबड्या पण.
आज्ञाने माझी बट्टी झाली आहे, सो आज्ञा मला ते घेऊन जाते खाली. चला आज्ञा, कधी आलीस तू?
उद्या.
उद्या? कधी आलीस?
उद्या.
उद्या आली की काल आली?
काय?
हां, आता कुठे घेऊन चालली? हे काय आहे? झाड कसलं आहे पण? कसलं?
ते झाड आहे, हे झाड आहे, पण हे झाड कसलं? हे काय आहे बघ, हे काय आहे?
तो तांबत आहे.
तांबात आहे. कसं तांबात आहे?
तो
तांबात आहे, तांबात आहे. अजून काय काय आहे दाखव. अजून काय? हा काय आहे? हा काय आहे?
तो का
वांगी कुठे? वांगी ती बघ.
हे बघ, ते बघ.
चल चल वांगीकडे चल. इकडनं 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 इकडनं, हळू हळू हळू.
इकडे नाही मग.
ए तू खाली नको जाऊ, इकडेच थांब, मी दाखवते वांगा, तू नको जाऊस. हे बघा इथे हा वांग्याचं झाड आहे, इथे वांगा लागलाय बघा मोठा. इथे पण आहे, फुल आले. अरे आज्ञा आज्ञा
आमची बाय ती पण माझी बाय.
कोण आहे? हा गाय गेली. तिचं नाव काय आहे पण?
हा गाय गुड्डी.
गुड्डी. गुड्डी नाव आहे तिचं?
मी गुड्डी नाव ठेवलंय.
तू ठेवलंय?
हा,
हा, मग आता कुठे घेऊन चालली मला तू?
तिला घरी आतो.
मी कोण आहे पहिला सांग. आत्तू आत्तू. आणि इथे आबोलीची फुलं आहेत. हे जे इथे दिसतंय ना ते पूर्ण काकूनी भाज्यांनी फुलांनी भरलं होतं मस्तपैकी. आता काम चालू आहे म्हणून राहिलंय. तिथे बघा अबोली आहे, उंच नारळ, इथे केळाचे झाड.
मम्मी हा नाव पिल्ल होता.
पिल्ला होता मला?
तुला तिथे जा पिता आहे का?
कुठे कुठे?
पिता आहे का असं पिल्ल?
<laughs> पिटी इकडे आहे. मग मला पाहिजे आता, तू आणून दे मला.
नाही,
नाही देणार मग मी रडले, तू आणून नाही दिलं तर.
आमच्या इथं पूजा आहे, मग तुला मग देणार. माझ्याकडे पूजा आहे तिथं.
देशील नक्की? हां चल आता मम्मीला हाय बोल, मम्मीला मम्मीला पप्पांना हाय बोल, हाय बोल, हाय हाय.
हा हा.
पादे पादे मम्मी पप्पांना. आम्ही सगळ्यांना आवाज देत देत घरी आलेलो आहोत. काळोख झालेला आणि म्हणजे काही दिसतच नव्हतं म्हणून मी काय दाखवलं नाही. काकूच्या इकडनं डायरेक्ट घरी आलो. आज्ञा पण पाठी लागलेली आमच्या, आत्तूकडे जायचं आत्तूकडे जायचं. तिला आम्ही बोललोय सकाळी येतो करून, असं बोलून आम्ही निघून आलो. आणि आता घरी आलोय. पप्पांसाठी वालाची भाजी बनवायची, सो वालाची भाजी बनवेन आता. आणि पप्पांनी मी वाल सोलतोय. आजचा व्हिडिओचा हा गावचा दुसरा पार्ट कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. पप्पा bye bye.
Bye bye.